कोसळत्या पावसात देवींचा होणारा होन्नाट हा वैशिष्ट्यपूर्ण उत्सव यंदाही बेळगाव जिल्ह्यातील Khanapur तालुक्यातील अवराळी बिळकी गावातील ग्रामदेवतेच्या यात्रेत पार पडला. प्रत्येक 5 वर्षांनी 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेचे पहिल्या 2 दिवसाचे होन्नाट यशस्वीपणे पार पडले. सामान्यतः ग्रामदेवतेच्या यात्रांमध्ये भंडाऱ्यानंतर होन्नाट होतो, पण अवराळी बिळकी देवींच्या यात्रेमध्ये मात्र भंडाऱ्यासोबतच कोसळत्या पावसात देवीचा होन्नाट होतो, ही खास परंपरा आहे. 2 दिवसांच्या होन्नाटानंतर देवींना विशेष दांड युद्धाद्वारे सीमारेषेपर्यंत पोहोचवण्यात आले. गावातील प्रत्येक घरातून एक व्यक्ती एक दांडा किंवा काठी घेऊन येतो आणि देवीसमोर एकमेकांवर त्या काठ्या आदळत हुई हुई अशा गर्जना करत देवीला सीमारेषेपर्यंत नेतात. दरम्यान या 2 दिवसांच्या दरम्यानच्या रात्रीही देवी विश्रांती न घेता होन्नाट खेळत राहिल्या. सतत पडणाऱ्या पावसामुळे देवींना प्लास्टिकचं आवरण घालण्यात आलं होतं, असेही उल्लेखनीय ठरलं. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.